सर्वांना माझा नमस्कार आणि स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझे नाव सुयश विनायक सुर्वेकर. मित्र, पंधरा ऑगस्ट हा भारताच्या सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या दीडशे वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला सहजासहजी स्वातंत्र्य मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिक महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग यासारख्या अनेकांनी आपले बलिदान दिले. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली. आज भारताकडे स्वतःचा आण्विक साग आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तरी आज भारतासमोर महागाई, भ्रष्टाचार, गरिबीसारख्या समस्या वाचवून आहेत. या समस्यांचे उच्चाटन पूर्ण झाल्याशिवाय देश सुखी, संपन्न व प्रगतशील होणार नाही. चला तर मग सर्वांनी एकत्र येऊन आपल्या भारत देशाला जगातील आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया. शेवटी मला म्हणावंसं वाटते की तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, ताठपणाने लढू, आम्ही शानाची वाढू. जय हिंद, जय भारत.